लग्न या घरामध्ये झालं, मला मुलं या घरामध्ये झाली,
आणि आमचं एकच शर्ट घेतलेलं आम्ही. दाखव शर्ट असं बरोबर. एक घेतले ते पण आवडलं नव्हतं भाईला. त्याला बोलले घे बिंदास भाई. त्याचे दोनशे किती दीड शंभर रुपये वाचवले. अडीचशेला घेतलं, चार चारशेला पडत होतं, तर ते दुसऱ्या कलेक्शन मधून घेतलंय. आता आम्ही चाललोय घरी. चला, भारी वाटतं आता बाई. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन घरामध्ये, जे आपण आता रेंटने घेतलेले आहे. म्हणजे हे जे रेंटचं घर आहे ते घेतले आपण आजीचं, कारण की आपलं जे स्वतःचं रेंटचं इकडे घर होतं खाली मच्छी मार्केटला, तर ते तिकडे आम्ही खाली गेले आणि आता आम्ही आलो डायरेक्टली वरती राहायला, कारण की आजी गेली गावी, तर तिचा रूम आम्ही भाड्याने घेतलाय. काल पूर्ण आजीचं सकाळी येऊन सहा वाजता रूम खाली गेलाय आणि फक्त तिचं हे शॉकेश ते निघत नव्हतं म्हणून ते इथंच ठेवलंय. बाकी पूर्ण आजीचा रूम खाली झाला होता. आता हे इकडे जेवढं पण सामान, इकडे आपली टी व्ही आहे, सगळं खालच्या रूममधून ह्या रूममध्ये शिफ्टिंग करायला पूर्ण दोन रूमा खाली गेल्या, म्हणून भरपूर वेळ गेला आमचा. इकडे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आता हे सगळं पुसायचं आहे स्वामी समर्थांना पण इकडे काढून एका साईडला ठेवायचं आहे, कारण इकडे पूर्ण इकडे ना अशी धूळ वगैरे बसलेली आहे. आणि आजीचे सगळे देव वगैरे आजी सगळे घेऊन गेले, कारण इकडे सगळे आजी देव होते आणि हा फक्त आपल्याला देवारा ठेवला आहे. तरी आपला देवारा छोटा आहे आणि आता आपले देव जास्त आहे, त्यामुळे आपला मोठा देवारा घेतला आजीकडून. आता आपलंच सामान आहे आज इकडे पूर्ण. तर आज पूर्ण शिफ्टिंग झाली काल रात्री. आता मम्मी हा इकडे सगळे एक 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 भांडी वगैरे काढते. ही बघा आमची कॉर्पोरेट दीदी कामं करते. आजीने मस्त सेटअप करून ठेवल्या घरात. तसं आजीचं घर पहिल्यापासूनच भारी. तर आजीला बोललो, आता आजीला काल फोन केलेला पोचले वगैरे का, तर आजी बोलली हा पोचले मी, तुम्ही लोक या गावी कधीतरी. जेव्हा तिने रूम सोडली तेव्हा तिचा हा पूर्ण रूम पहिल्यांदा सोडली होती आणि तिचा पूर्ण किती किती का मम्मी आई आजी आई इथे वर्ष राहिली, पस्तीस पस्तीस वर्ष आजी इथे राहिली.
पस्तीस.
आणि जेव्हा माणूस पस्तीस वर्षानंतर रूम सोडतं भाई, त्याची म्हणजे जी अवस्था असते ती एकदम खूप वेगळी असते. आणि ती पूर्ण सॅड झाली होती काल जेव्हा ती रूम निघाली होती, नाक्यावर गाडी निघाली होती, पूर्ण सॅड होती की असं बोलतात ना पस्तीस वर्षाचा संसार आज तिने सोडलाय आणि ती गावी राहायला गेली. पण अफसोस काय नाही की म्हणजे तिला असं खूप अफसोस वाटत होता की मी चालले. तर तिला बोललो की काय टेन्शन नाही घ्यायचं, आम्ही लोक गावी येत राहू. आणि ती पण बोलते हा गावी येत राहा तुम्ही लोक वगैरे. आणि बोललो हा नक्कीच येणार आता गावी, आता तुझी रूम तर काय आता आमच्या अंडरमध्येच आहे, आम्ही तिला नीट ठेवणार वगैरे. आता काय आपल्याला एक दोन वर्ष आहेत अजून आपल्या इथे, तर माझं ग्रॅज्युएशन होतपर्यंत तर मी इथंच राहणार आहे. त्यानंतर बघू आपण जाऊ कुठेतरी लांब निघून कायमचं. तर आजी बोलली येत जावा तुम्ही पण गावी वगैरे.
लग्न या घरामध्ये झालं, मला मुलं या घरामध्ये झाली.
हां
लय वाईट वाटतं आजी गेली, पण काय करणार, गावी पण घर बांधलंय ना मोठं, शेती आहे, मग तेच त्याच्यामुळे ती गेली लवकर गावाला.
हां गावी पण भर आणले, ते पण घर बांधले, शेती गावी, ते कोण हँडल करणार, तेच मम्मी बोलले. हां मग आता काय,
आता राहूया आपण जेवढं आपल्याला जमतंय तेवढं, मग बघू जेव्हा आपण स्वतःची रूम घेऊ बिल्डिंग मध्ये तेव्हा चालेल.
हां स्वतःची बिल्डिंग मध्ये रूम येईल का नाही का माहित नाही.
घर जाएगा तेरा घर जाएगा.
<laughs> तेरा घर जाएगा घर बिल्डिंग में रूम लेने के लिए.
घर जाएगा इधर रखेंगे क्या?
तेरा सब आम्हाला हम लोग भाड़े पे देंगे, हम लोग आए थे खाली कर.
तेरा हप्ता. हा ना, आम्ही दोघं जण खाली करायला होतो ही रूम.
ये घर रखेंगे क्या गिरवी को?
ये घर गिरवी.
का रूम का पेपर नहीं है ना लेकिन.
आजी पण गावाला ब्लॉगिंग बघेल, टीव्हीवर नको काय बोलू, पर पळत येईल इकडे ती.
पळत येईल ते तिकडून.
ए बाई, आता मी कुठे जाऊ खाली कर.
कुठे जाऊ हा अशी बोलत राहील ती तिकडे इकडे येऊन. आपल्याला आहे दोन वर्ष, मग कायमचं जाऊ मुंबईला, पुण्याला.
ए या घरात जास्त नाही राहायचं, एक दोन वर्ष राहायचं,
नाही नगर
एक दोन
नंतर मग डायरेक्ट, नाहीतर
जास्त नाही राहायचं, दोन वर्ष
दोन वर्ष चाकण किंवा मग डायरेक्ट पुणे.
मग डायरेक्ट चाकण. चांगला माझ्या तिकडे किती जॉब
आपलं पुणे भारी आहे,
पुण्याला राहायचं आपण.
माझं किती.
आपलं पुणे भारी. मी ना इकडचा सगळा स्पेस क्लिअर केलेला आहे पूर्ण, जेवढं सामान होतं तेवढं सगळं उचलून वरती ड्रॉवर्समध्ये सगळ्या शॉकेसमध्ये टाकली. पण ही जी मुलगी आहे ना, हिने सकाळ फक्त स्वतःचा जो मेकअपचा वगैरे बॉक्स होता ते एका ह्याच्यात पिशवी सगळं ठेवलेलं. म्हणजे पोरी बघा किती छान असतात बघा, बघितलं, फक्त स्वतःचं सामान एका ह्याच्यात ठेवलंय.
चष्मा देतो, गॉगल देतो.
कोणता चष्मा हवा, गॉगल पण राहिलाय. आणि हिच्या नादामध्ये, हिच्या कानातल्याच्या नादामध्ये माझ्या पायात डायरेक्ट हेच घुसून गेलं, तिच्या कानातलं घुसून गेलं बघा.
जाऊ दे, ड्रिल मारायची होती ना बाहेर.
ड्रिल कसली लागले बघते मम्मी, ड्रिल वरून बोलतात ट्री खिळाटोक त्याच्यामध्ये.
आता त्याला खिळा ठोक जरा मम्मी.
माझ्या घरचे म्हणजे एकदम बेकार आहेत बाई, खिळाटोक बोलतात. पायात गप करी ती ना डायरेक्ट लागले बघा किती, पूर्ण असं हे निघते, रक्त निघतंय.
ए आई, बघ काय केलं मम्मी.
तरी बोलते की त्याच्याकडून हे पण लावून घे, आणि तेव्हा तिथं लावते, टीव्हीच्या इथे लावते.
राहू दे थोडं, टीव्ही टीव्ही आणायचं नवीन, हा विकायचा आहे, हा देऊया आणि नवीन टीव्ही घेऊया.
काय डोकं आहे ना हिला. तो विकूया, वायफायवाला लावूया, म्हणजे लॅपटॉपला पण वायफाय असेल.
हा म्हणजे मम्मी का आता काय मम्मी देईन.
आपला इकडे चहा आलाय गरमागरम सकाळी नाश्त्यासाठी, कारण आज आपला काय नाश्ता नव्हता, सकाळी काय खाल्लं नव्हतं आपण. तर आता टोस इथून घेतलेत, इथे एक टोसवाला आलेला चाळीच्या इथे, ते टोस आम्ही घेतले कारण मला टोस आवडतात आणि दिदीला पण इकडे टोसच आवडतात. मग आता चहा घेतो, खारी पण आवडते आम्हाला, पण आम्ही कधीतरी खातो, पण जास्त करून टोस खातो आपण इकडे.
खारी पण आवडते,
हरवेळी खारी नाही चांगली वाटत.
मस्त आहे.
मस्त आहे ना असे टोस, तुम्ही पण घ्या कधी जर असे आपले असतात ना चाळीमध्ये येतात, दारावरचे घ्यायचे कारण की ते चांगले असतात,
दारावरती घ्यायचे घेतले तर. हा ते आणि हे असतं ते लोक म्हणजे कसं कष्टाचं, त्यांचं कष्टाचं असतं ना बनवलेलं,
त्यांचं कष्टाचं असतं.
एवढं मागे काय ठेवले डबे सर?
आणि दुकानावाले महाग सांगतात सर.
मग दुकानावाले महाग सांगतात. इकडे ना मम्मीने सगळे आता डबे वगैरे सेट करून घेतलेत, कारण की उद्यापासून मम्मी कामाला जाणार आहे. इकडचं जसं किचन तर आपला आजीचा पहिल्यापासूनच भारी, कारण की आजीने पहिल्यापासून इकडे स्टाईल वगैरे लावून ठेवले. तर इकडे सगळं आता आम्ही मम्मी इकडे सेट करून ठेवले. आणि आपला देवारा बघा इकडे, आणि तो छोटा होता, आणि आता आपला जो देवारा ना ज्याच्यामध्ये आपण सगळे देव ठेवणार आहे तो इकडे. तर आजी बोलली की हा देवारा तुम्हाला ठेवा, आणि विठ्ठल रुक्मिणीची इथे फोटो पण आहे, तर ते पण इकडे आम्ही आम्हालाच ठेवले, कारण की इकडे मगाशी भरपूर कचरा होता. आता इकडे कसं सेट वगैरे लावून घेतलाय. परत इकडे देवाऱ्यामध्ये सगळे देव वगैरे ठेवलेत, फक्त आता लायटिंग वगैरे लावायची बाकी आहे. तर ते आता रात्री इलेक्ट्रिशियनवाले येतील तेव्हा सगळं करून घ्यायचं आहे. इकडे छत्रपती शिवाजी महाराजांना एक असा छोटासा हार आणला होता, तो पण इकडे लावला आहे. आणि दिदीने ना इकडे बघा हिचा पूर्ण फोटो लावून ठेवला आहे. इथं कोण फोटो लावतो, इथं गणपती बाप्पा बसत असतो आपला. तर इकडे पूर्ण आता क्लीन करून ठेवले, आता फक्त हा एरिया आपला बाकी आहे क्लीन करायचा.
कोण कसली
त्या बहिणीची टेक्नॉलॉजी बघितली का? सगळी जेवढी पण भांडी होती ना याची, कसली का दीदी मांडीची, सगळी इकडे ड्रामामध्ये भरलीत. काय बोलायचं अशा पोरीला? काय काय पाय दुखतायत, आम्ही दोघं कालपासून भाई इथं कष्ट करतोय, तुझे पाय आत्तापासून दुखायला लागलेत, काय वाटतं का?
घेऊन जायची तुला.
कुठं घेऊन जायचं भाई? इज्जती नाही है, कचरे में लेके जाना है, पैसा बोल रही है अभी से.
मग ठेवायचा नव्हता ना कचरा, मी पहिले.
मी काल किती कष्ट करत होतो माहिती आहे तुला?
म्हणजे हे काय आहे आता याच्यात ठेवलं परत?
अगं माझं ऐकायला काय टाइमच नाहीये मम्मीला. आई तुला माहिती मी किती स्ट्रगल केले काल?
मैंने गलत किया ये मैंने
काय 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 क्या गलत किया तूने? कुछ गलत नहीं किया. अरे मम्मी त्या अंगावर घ्या असं ड्रम पूर्ण. आता वाजलेत परफेक्ट इकडे दोन आणि इकडे बहिणीला बिग बॉस बघायचा होता, पण ती तिला इकडे दिलेत भांडी घासायला वरच्या घरात. पण आता ही सगळी भांडी एकदम घासून वगैरे एकदम टापटूपपणे लागली पाहिजे असं तिचं म्हणणं आहे. मग इकडे तिला टेन टप मस्त इकडे पाणी काढून दिलंय ड्रमातून. आता बहिणीला पेमेंट होईल बहिणीचा, कारण की आमच्या घरात आम्ही नोकरा वगैरे ठेवत नाही ना दीदी ले.
माझं
थोडं पाणी होत पहिले.
तर आता ही सगळी कामं करते इकडे आणि मम्मी तिला बोलते अजून एक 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 आणून देते.
तुला काय वाटतं तर मी आणून देते.
आणून देणार ना भाई, काम करने का काम तमाम करने का सब आणत असं.
मी आठ तास मध्ये जाणार आहे.
हे बघ यांना काय बोलतात, पतुली पतुली.
पतुली बोलतात काय ते, ते पण घासायला की.
हे पण घास चांगलं.
दूध प्यायला देते.
<laughs>
अगं हे मस्त काय आणि हे ब- पिठामधून
ए काम कर. आईला किती पेमेंट आहे?
सामान कुठे गेलं आपलं?
तामन कुठे गेलं काय माहिती.
सामान नाही माहिती. अरे चाय प्यायला घेतला.
मम्मा पेमेंट किती हिला?
पोहे देते बनवून पोहे.
पाच सौ रुपये पाच सौ रुपये पाच
पोहे बनवून देणार. पाचशे रुपये लेगे. पा- ए अभी पैसा आने वाला है कुछ तो.
पैसा किसका
एक रुपया दो रुपया
दस रुपये के कुरकुरे कुरकुरे कुरकुरे.
दस रुपये के कुलकुले, दस रुपये के कुरकुरे. तर आता इकडे भांडी पण माझे झालेले आहेत फायनली. तर आता मी ना तुम्हाला स्वामी समर्थांची जी लाईट असते ना अशी वरती झाडाच्या आतमध्ये, ती लाईट चालू करून दाखवतो एकदा. आता लाईट चालू केली इकडे आणि किती भारी दिसते बघा. त्यामुळे मम्मी बोलली की राहू दे इकडेच, कारण की मम्मीला आवडतं, मम्मीला आवडलं ते पूर्ण मूर्ती आणि याचा प्लांट, कारण की आम्ही पण असंच मूर्ती आणलो कसं आहे. आजी बोलली की राहू दे आता हाय घरामध्ये तर. आणि इकडे महाराज पण आहे, महाराजांना पण इकडे असा हार आणलेला तो इकडे लावला आणि पूजा केली मागाशी. आता आणि हे काय I think हे ते सुभाषनगरचं आहे, ते आम्ही मागे आहे नाही का जेव्हा हे भरलं होतं ना पावती, त्याच्यानंतर आम्हाला भेटलं होतं सुभाषनगर मित्रमंडळ. तर इथे ठेवतं असं, तर एकदम छान दिसते डेकोरेट. कारण इथे कसं दीदीला कधी कधी रील वगैरे काढायचं असतं तर इथं चांगलं हे मागचं मफलर आहे ना, मफलर किंवा मग हे एकदम गवतासारखं आहे. इकडे पण सेमच आहे. आणि इकडे दीदीने पूर्ण तिचा फोटो लावून ठेवला आहे येडपटने. आणि हे इकडे असं मस्त आहे, कारण इथं आपण फोटो वगैरे डेकोरेट करणार आहे. मम्मी बोलली स फॅमिलीचे किंवा आजीचे किंवा मामा सगळ्यांचे फोटो इथे लावून ठेवणार आहे. तर मित्रांनो फायनली माझी आता आंघोळ झालेली आणि बोललो जरा कचरा पण टाकायचा होता मला, तो पण कचरा वगैरे मी टाकवला. एवढासा कचरा होता घरामध्ये, तो पण टाकून दिलाय. तर तिकडे अजून इकडे तिची भांडी असते, तर आता तेवढी भांडी आहेत तेवढी मी आधी लावून घेतो.
आता मम्मीने इकडे आपल्याला पोहे बनवले आहेत गरमागरम आणि आता पोहे खाणार आहे आम्ही तिघ जण. मस्त आहे की लय काम, दोन दिवस लगातार कामं करत होतो आम्ही.
आम्ही जाळून करून
तर आता पोहे इकडे झालेले आहेत बघा. आजीचा किचन पण एक नंबर आहे बाई, बोले तर वंटास किचन आहे. आणि इकडे सेटअप पण लावून झालेलं आहे, इकडे पण झालं ना, ते पण लावून झालेलं आहे आमचं. मम्मीला पहिले सकाळपासून हेच चाललेलं आहे तिचं की हे कधी लावणार आहे. या बायकांना काय माहिती काय पाहिजे भाई, मान्य वगैरे पाहिजेच पाहिजे, पूर्ण सेटअप असू द्या.
सगळं सगळं बाबा.
आता इकडे एवढा स्पेस सगळा पुसून घेतो आम्ही, कारण आमची बहीण सकाळीपासून काम करते. तिला बोला एवढा पण पुसून घे म्हणजे इथे जेवायला बसता येईल.
मॅगी झाली
मॅगी बनव. ए मॅगी नाही बनवली.
तू बोल, ए बघ मी काय बोलली मी ना
ती नंतर.
काय बोलली?
अरे पण आता भूक लागली तर मॅगी पोहे खाते का?
काय खाणार? खाते का पोहे?
नाही खाते पोहे.
गरम गरम नंतर मॅगी बनवतो.
नाही, नको मला जेवण. चल मग साईड.
भाई भाई अभी नाक नाक पे इस पे लाल शेंड आ गया है, अभी इसको मैगी बनानी पड़ेगी, इसको मैं मैगी बना के दूंगा.
मला किती खोटं बोलली, काय बोलली मला ती माहिती का?
काय बोली?
बस तू.
हा हा नंतर बोलली, रागवलेली आहे आता माझी बहीण.
ती बोलली मला नंतर. थांबा, चांगलं आहे, मी पाणी काढून ठेवलं.
आता कॉम्पिटिशन दोघं आई दोघींच्या झगड्यामध्ये मला मजा येते, कारण की मला ब्लॉगिंग काढायला भेटते. तर आता मला मम्मीने पोहे बनवले होते आणि तिला मॅगी आणायला सांगितली होती. काय हा पकडाव ये.
हे पकडते बरं.
तर आता मला मजा आली आहे, त्या दोघींची भांडणं आलेत. <laughs> मम्मी मला कधी कधी फेकून मारते, जर त्या दोघींची झगडी झाली असते आणि भाई चुकून माझी गलती नसेल तरी मला फटके खावे लागतात. तर आता माझे पोहे वगैरे खाऊन झालेले आहेत फायनली. आणि आता इकडे मम्मी अजून कामच करते. पोहे खाऊन झाल्यानंतर जे भांडी आहेत परत भांडी निघालेत आणि दीदीला पाठवले आता काम करायला. तर पण आता ही भांडी आहेत ती दीदीच घासणार आहे, कारण की आता मी चाललोय बाहेर. तर मित्रांनो आता आम्ही आलोय कुमार कलेक्शनमध्ये घाटकोपरला. तर सोबत इकडे रितेश पण आहे. तर त्याला आता बघूया त्याला काय काय घ्यायचं ते. तर मित्रांनो आता आम्ही आलो शर्ट घ्यायला. तर आता हे शर्ट रितेश बघतोय, त्याला आवडलं तर तो घेणार आहे, नाही आवडलं तर तो नाही घेणार आहे. कुमार कलेक्शनमध्ये आलोय, तर खूप व्हरायटीचे कलर आहेत, बघूया त्याला आवडते काय. शर्ट कलर भारी एम आहे ना, एम आहे की एक्सेल आहे? एम आहे, येईल त्याला येईल. आता विचारतोय घरी घेऊ की नको म्हणून. आता फायनली आला एक शर्ट आवडलेलं आहे आणि ते त्यांनी जर नाही घेतलं तर तो मार खाणार आहे, कारण की आता हे तिसरं दुकान आहे आमचं. आणि एक शर्ट आता त्यांनी निवडलंय, इकडे ते शर्ट आवडलं नाही तर हा मार खाणार आहे आता माझ्या हाताने. आईला पोरी पण एवढं बघत नसतील ड्रेस कसा घ्यायचा, आणि हा बघतोय येतोय का नाही, जमतंय का नाही, शर्ट घालता येते की नाही ते चेक करू. तर या काकांनी आता याला शर्ट दिलेले फायनली, याचं करून सगळं आता घेतोय. हे काका पण इकडे आपल्याला मदत केली यांनी शर्ट देण्यामध्ये, तर हेच घेणार आहे. फायनली आमचं एकच शर्ट घेतलेलं आम्ही. दाखव शर्ट असं बरोबर. एक घेतले ते पण आवडलं नव्हतं भाईला, त्याला बोलले घे विंडास भाई, त्याचे दोनशे किती दीड शंभर रुपये वाचवले. अडीचशेला घेतलं, चार चारशेला पडवतं, तर ते दुसऱ्या कलेक्शन मधून घेतलंय. आता आम्ही चाललोय घरी. चला शंभर रुपये वाचवले तर भाईला बोललो आता मस्त की इकडे आलो जरा उसाचा रस वगैरे घे. कितीला आहे? फुल फुल वीसला आहे. हा फुल वीसला आहे. तर घेतोय भाई, ह्याचे शंभर रुपये वाचवलेत म्हटल्यावर तेवढं तर काहीतरी भेटलंच पाहिजे. ज्यूस वगैरे आम्ही पितच असतो.
कडक बाईक कडक. आपल्याला इथून पुढे याच्या शर्टाचे पैसे मी वाचवणार आणि असा ज्यूस प्यायला येणार भाई डेली डेली. येऊ आता आता परत शर्ट घ्यायला चल. आणि परत आता आता बोलतो मी नाही येणार, आता याचे पैसे वाचवले ना, आता बोलतो मी नाही येणार, याला परत घेऊन येणार मी ज्यूस प्यायला. आता आम्ही आलो इथे कपाट बघण्यासाठी, कारण की आम्हाला कपाट पण बघायचं आणि जरा बेड पण बघायचं होता. तर तुम्हाला आता कपाट आणि बेड दाखवतो इथले घाटकोपरचे. कपाट बघितलं आम्ही, सिंगलवाले आहे, पण याचे बोलले साडेसहा बोलतात. आणि बाईक बाहेर पण एक आहे तिथे, त्याचे बोलले टोटल तर तेवढं आहे. तर त्याचे किती बोलतात माहिती आहे? साडेआठ हजार रुपये बोलतात. आणि इकडे कपाट पण भारी भारी आहे, तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. आता इथे चेक करतो ते कसे कपाट आहेत. कपाट दाखवतो, कपाट आहेत भारी भारी, छान छान कपाट आहेत भाई. आता आमचं झालेलं आहे फायनली. मम्मीला फोन केलेला की विचारलं की तुला कोणता कपाट हवा आहे किंवा कोणता बेड हवा आहे, ती बोलली की फोटो घेऊन या आणि उद्या मम्मी कॉन्टॅक्ट करणार, त्यांच्याशी नंबर पण घेतलाय. भाई सर्वात टॉपची बिल्डिंग दाखवतो मी तुम्हाला, सर्वात टॉपची. आणि तिला एकदम डिझाईन वगैरे केलं आहे, लाइटिंग बिल्डिंग फुल. आम्हाला दाखवतो तुम्हाला. भाई बिल्डिंग बघा किती माळ्याची असेल रे ही, माहित नाही माहित नाही, पण डिझायनिंग अशी केली, लाइटिंग वगैरे बिल्डिंगला. पण आतमध्ये जे कॉर्पोरेटचे माणसं असतील ते वैतागत असतील काम करून करून. मला वाटतं हे ऑफिस आहे भाई, ऑफिस आहे, पण भाई काय चमकवली बिल्डिंग. रास रास पैसा वाचलाय मुंबईच्या लोकांनी, भारी वाटतं आता भाई. आता आम्ही आलोय बस म्हणून डायरेक्ट धुळे पार्क साईडला आणि आता मंदिरामध्ये आलोय, कारण की आम्हाला मंदिरामध्ये येऊन जरा टिक्का वगैरे लावायचा होता. बोललो टिक्का लावूया आणि बाबाच्या पाया वगैरे पण पडल्या, तर बाबांच्या पाया पडल्या. आणि भाई इकडे मन एवढं प्रसन्न होतं ना, वरती पण इकडे बाबांचा फोटो आहे आणि या साईडला इकडे रितेश बसलाय. खूप छान वाटतंय मंदिरात आलं की एकदम रिलॅक्स वाटतं भाई. आता थोड्या वेळाने घरी जातो, कारण की मला मम्मीला ते मर्च मिरच्या वगैरे आणून द्यायच्या. तर मित्रांनो आता फायनली मी घरी आलेलो आहे. मंदिरात जा गेलो होतो, त्याच्या आधी मी गेलेलो घाटकोपरला, कारण की मित्राला शर्ट घ्यायचं होतं रितेशला. तर तिकडून जाऊन आलो आहे, कारण की आता वाजलेत काहीतरी साडेसात झालेत. आणि आता मम्मी इकडे मस्त की छान आणलं आहे, ते पण आमची जी कपं होती खालच्या घरामध्ये, त्याची कॉफीसारखी कपं होती नवीन भेटलेली गिफ्ट म्हणून मम्मीला, तर ते आणलेत आणि त्याच्यामध्ये चहा आणलाय. बोले तो काम पच्चीस भाई. अशा कपामध्ये आता मी चाय पिणार रोज, चाय किंवा मग कॉफी. आज चाय पितोय परत एकदा, कधी कधी नाही पित मी, कधीच म्हणजे पितच नाही, आज प्यावी लागेल. आमच्या घरी आता आले पाणी वरच्या घरी. आता वरच्या घरचा पाण्या पाण्याचा टायमिंग काय असतो, साडेसातचा असतो, आणि खालच्या घरीचा पाण्याचा टायमिंग काय होता, साडेतीन होता. त्यामुळे मग पाणी लवकर येते तिकडे. आता इकडे रात्री जातं जर कोणी जॉबला गेलं काही तिघांमध्ये तर कसं पाणी संध्याकाळी येऊन भरू शकतो. मम्मी त्याच विचार करते की नक्की पाणी भरणार कोण. आता मी तर घरीच आहे उद्यापासून, जर जॉबला लागलो तर मग पाणी कोण भरणार. याचं मम्मीला सांगितलं की मी भरेल पाणी संध्याकाळचं येऊन. आणि इकडे कसं आता टाकीला पाईप लावलाय, तर इकडे कसं तरी विचारामध्ये, कसल्या विचारामध्येच
पाणी फुल भरशील का? का अर्धच भरणार?
मला वाटलं होतं हाच क्वेश्चन प्रत्येक आई विचारत असेल, तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा की हाच क्वेश्चन विचारते का.
बघ, फ्रीजच्या बाटल्या रिकाम्या ठेवल्यात,
फ्रीजच्या बाटल्या सगळ्या भरल्या, आत्ता पाणी पिलो मी, मागाशी गेलो होतो की नाही बाहेर गेलेलो म्हणून मी पाणी पिलो होतं, ते पाणी एवढंच फक्त एक घोट पिला असेल, तर ते म्हणते आता पाणी कशाला पिलं. प्रत्येक आईची अशी अवस्था असते.
पण बाटल्या मीच भरते, तू भरतच नाही कधीच नाही बाटली, कधीच बाटली भरत नाही तू कधीच.
भाई बाटल्या मी भरले भाई. इन्सर्ट इन्सर्ट अभी इन्सर्ट हो रहा अभी. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? म्हणजे हे घर पूर्ण आम्ही डेकोरेट केलं, जसं आजीचं आधी होतं त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं केलं आपल्या स्टाईलने, कारण की आपलं सामान एवढं नाही आहे, मम्मीला पण माहिती आहे आपलं सामान एवढं नाही आहे ना. त्यामुळे जर बेड आला तर आम्ही बसवणार, नाही तर नाही बसवणार, कारण की आपला गणपती येत असतो हरवेळी. गणपतीचा पण आपल्याला डिक्लेअर नाही आहे की गावाला मुंबईला गावाला बसेल मग गणपती की मुंबईला बसेल. तर आज आपण जेवढा ब्लॉग आहे आपल्याला दाखवता आली तेवढी दाखवली, कारण मम्मी पण भरपूर टायर्ड झाली होती, थकली होती आणि दीदी पण भरपूर थकलेली, मग त्यामुळे आपल्याला वेळ नाही भेटला जास्त ब्लॉगिंग करायचा. कारण की सकाळी नाश्ता पण नव्हता केला, दुपारी ते पण तिने पोहे बनवले तरी ते खाल्ले आम्ही, नाहीतर आम्ही ते पण आम्हाला खायला भेटणार नव्हते. तर आता झालंय सगळं. तर मित्रांनो, मी इथेच व्हिडिओ एंड करतो. तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय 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 करा, बाय बाय.
बाय.
दीदी आता पाईपावर बाहेर जरा काम करते, त्यामुळे तिथे नाहीये. तोपर्यंत भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.